त्याला म्हणू शकतो लाईन किंवा रेषा. याचा अर्थ काय? What does this mean? प्रियानो, ही रेषा म्हणजे देवाच्या वचनाचं प्रतीक आहे. जी सरळ लाईन तुम्हाला दिसती आहे ती देवाच्या वचनाचं प्रतीक आहे. प्रचारक किंवा शिक्षकाने या रेषेवरच राहणे महत्वाचं आहे. जो वरचा गेलेला जो ॲरो आहे किंवा जी लाईन वर गेलेली आहे त्याला आपण कट्टरपंथी किंवा लीगलिझम असं म्हणू शकतो. प्रचारकाने त्या रेषेच्या वर जाऊ नये, म्हणजेच देवाने जे सांगितलेलं आहे त्यापेक्षा अधिक काही सांगू नये किंवा त्यात भर घालू नये. घालाल तर आपण कट्टरपंथी असे गणले जाऊ. तुम्हाला कळते ती वरची लाईन? जर आपण देवाच्या वचनामध्ये जर काही आपण स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या मनाने किंवा अन्य काही कारणाने भर घालतो तर आपण कुठल्या कॅटेगरी किंवा श्रेणीमध्ये मोडतो? तर कट्टरपंथी, लीगलिझम. म्हणून जी देवाने दिलेली सरळ लाईन आहे त्यावरच राहणं महत्वाचं आहे. पुढची आपण जी लाईन आहे, जी खाली आलेली लाईन आहे, ती लाईन म्हणजे उदारमतवादी, लिबरिझम. रेषेच्या खाली जाऊ नये म्हणजेच देवाने जे सांगितलेलं आहे त्यापेक्षा काही कमी सांगू नये किंवा त्यात काही घट करू नये, कमी करू नये. नाहीतर आपण काय बनू? उदारमतवादी, लिबरल. ह्याचा अर्थ असा की देवाचा जो मूळ उद्देश आहे तो त्या वचनाच्या उलगड्याद्वारे त्याच्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. प्रचारकाने किंवा जे वचनाची सेवा करतात त्यांनी फक्त देवाने जे सांगितलेलं आहे तेच सांगून ती जी सरळ रेष आहे, ती लाईन जी आहे त्यावरच राहावे. वचनात भर घालणे म्हणजेच कट्टरपंथी आणि वचनातून घट करणे म्हणजे काय? उदारमतवादी, लिबरिझम. आणि वचनात भर घालणे कट्टरपंथी म्हणजे लीगलिझम. आणि जी सरळ लाईन आहे ॲज it is, म्हणजे देवाने जे सांगितलेलं आहे, देवाचं जे वचन संदर्भासहित आपल्याशी जे बोलत आहे त्यानुसारच जगणं किंवा त्यानुसारच प्रचार करणं आपल्याला महत्वाचं. देवाचं वचन आहे तसं प्रस्तुत करणं हेच महत्वाचं आहे. म्हणजे देवाने जर सांगितलेलं आहे की तू ह्या रस्त्यानेच सरळ जा, म्हणजे त्याच रस्त्याने आपल्याला काय करायचं आहे? सरळ जायचं आहे. ना तिकडं लेफ्ट आहे ना राईट आहे किंवा वेडे वाकडे वळलं नाहीये, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे.
देवाचं जे वचन मूळ अर्थाने आपल्याला दिलेलं आहे, तो जो मूळ अर्थ आपल्याला समजत नाही तर आपण कुठे ना कुठं काहीतरी चूक करत आहोत. आणि याचा परिणाम का होतो? चुकीचा अर्थ समजणं म्हणजे चुकीचा प्रचार, आणि चुकीचा प्रचार म्हणलं की चुकीचं लागूकरण. कळतंय का? म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण काय होतो, चुकीच्या गोष्टी किंवा देवाविरुद्ध पाप करतो आणि समाजामध्ये हे जे शिक्षण अशिक्षण आहे हे पसरत वाढत जातं. म्हणून देवाने जी दिलेली मूळ सरळ लाईन आहे, जी सरळ रेष आहे, जे देवाचं वचन आहे, जे ॲज it is आपल्याला दिलेलं आहे, त्याचा उलगडा सेवक म्हणून, दास म्हणून किंवा प्रचारक म्हणून आपल्याला जसंच्या तसं त्याच्या लोकांपर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. मग ही लाईन कार्य कसं करते? How does this work? रेषेच्या म्हणजे वर जाऊन अधिक बोलणे म्हणजे देवाने सांगितलेल्या गोष्टीमध्ये भर घालणे ही कट्टरपंथी पाप आहे. To go above the line and say more is to add to what God has said. This is the error of legalism. मग याचा उत्तम उदाहरण आपण पाहूया. उत्पत्ती याचा दुसरा अध्याय 16 आणि 17 वचन, आणि त्याचप्रमाणे उत्पत्ती याचा तिसरा अध्याय 1 ते 6 वचन आपण वाचूया. इथे आपल्याला समजतं की हव्वा आणि सर्पाचं संभाषण हे लीगलिझम म्हणजे कट्टरपंथी <clears throat> याचं उत्तम उदाहरण आहे. आपण वाचूया उत्पत्ती याचा दुसरा अध्याय 16 आणि 17 वचने, त्याचप्रमाणे उत्पत्ती तिसरा अध्याय 1 ते 6 ही वचने.
परमेश्वर देवाने मनुष्यास एदेन बागेत नेऊन तिची मशागत व राखण करण्यास ठेविले. तेव्हा परमेश्वर देवाने आदामाला अशी आज्ञा दिली की बागेतील वाटेल त्या झाडाचे फळ यथेच्छ खा, पण बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नका, कारण ज्या दिवशी त्याचे फळ तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील.
Right, thank you. आपण तिसरा अध्याय वाचूया, 1 ते 6 वचने मी वाचतो पटपट. परमेश्वर देवाने केलेल्या सर्व वनचरात सर्प फार धूर्त होता. तो स्त्रीला म्हणाला, तुम्ही बागेतल्या कोणत्याही झाडाचे फळ खाऊ नये असे देवाने तुम्हाला सांगितले हे खरे काय? स्त्रीने सर्पाला म्हटले, बागेतल्या झाडाची फळे खाण्याची आम्हाला मोकळीक आहे, पण बागेच्या मध्यभागी असलेल्या झाडाच्या फळाविषयी देवाने सांगितले आहे की ते खाऊ नका, त्याला स्पर्शही करू नका, कराल तर मराल. सर्प स्त्रीला म्हणाला, तुम्ही खरोखर मरणार नाही, कारण देवाला हे ठाऊक आहे की तुम्ही त्याचे फळ खाल त्याच दिवशी तुमचे डोळे उघडतील आणि तुम्ही देवासारखे बरे वाईट जाणणारे व्हाल.
त्या झाडाचे फळ खायला चांगले, दिसायला मनोहर आणि शहाणे करायला इष्ट आहे असे त्या स्त्रीला दिसून आले. तेव्हा तिने त्याचे फळ काढून खाल्ले आणि आपल्या बरोबर आपल्या पतीलाही ते दिले व त्याने ते खाल्ले. आमेन. प्रियांनो, हे दोन्ही आपण जे संदर्भ वाचले, हवा आणि सर्प यांचं संभाषण आपल्याला दिसत आहे. जिथं आपण दुसरा अध्याय 16 आणि 17 वचन मध्ये वाचतो, तिथं असं लिहिलेलं आहे की बागेतील वाटेल त्या झाडाचे फळ यथेच्छ खा. दोघांमधला फरक समजून घ्या प्रियांनो. भेसळ कशी होती, मिक्सिंग कशी होती. इथे म्हटलेल्या बागेतील वाटेल त्या झाडाचे फळ यथेच्छ खा. आणि जेव्हा आपण तिसऱ्या अध्यायात येतो तर त्या संभाषणामध्ये कशी भेसळ झालेली हे आपण पाहूया. पण बागेच्या मध्यभागी असलेल्या झाडाच्या फळाविषयी देवाने सांगितलंय की ते खाऊ नका, त्याला स्पर्शही करू नका, कराल तर मराल. समजतं का प्रियांनो की भेसळ कशी होती? मी माझ्या मर्जीने, माझ्या युक्तीने किंवा माझ्या इच्छेने किंवा समोरचे जे बसलेले आहेत त्यांना काहीतरी वेगळं देण्याचा मी प्रयत्न जेव्हा करतो तेव्हा मी सपशेल देवाच्या जी सरळ लाईन आहे त्यापासून भरकटतो आणि त्यामुळं काय होतं, मी देवाविरुद्ध, त्या परमेश्वराविरुद्ध पाप असं करतो. म्हणून हे समजणं महत्वाचं आहे की आपण जी लाईन आहे, जो देवाने दिलेली जी लाईन आहे, जो वचन आहे, ॲज it is जसं आहे जसं तसं आपल्याला सादर करणं महत्वाचं आहे. पुढे जाऊया. रेषेच्या खाली जाऊन कमी बोलणे म्हणजे देवाने सांगितलेल्या गोष्टीतून वजा करणे हे उदारमतवादाची चूक आहे किंवा पाप आहे असं बोलू शकतो. To go below the line and say less is to subtract from what God he has said. This is the error of liberalism. उदाहरणार्थ ख्रिस्ताचे पुनरुत्थान आणि त्याचा चमत्कार नाकारणे सदुकी लोकांसारखं. समजतं का प्रियांनो? काहीच कुठलीच गोष्ट आपण कमी करू शकत नाही किंवा ही गोष्ट मंडळीच्या हिताची नाही किंवा ह्यांना सांगू शकत नाही असं कधीच होऊ शकत नाही. देवाने ज्या ॲज it is गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या संदर्भासहित सांगितलेल्या आहेत, तसंच त्याच उद्देशाने मंडळीला सांगणं गरजेचं आहे. आपण त्यातलं कुठलीही वस्तू, कुठलीही शब्द किंवा कुठलाही अर्थ त्याचा वजा करू शकत नाही. देवाच्या वचनाचा प्रचार आणि शिकवण्यासाठी देवाने जे सांगितले आहे ते आपण काळजीपूर्वक ऐकले पाहिजे आणि केले पाहिजे. Preaching and teaching God's word require what we carefully listen to what God has said.
देवाच्या वचनाचा प्रचार आणि शिकवण्यासाठी देवाने जे सांगितलं आहे ते आपण काळजीपूर्वक ऐकले पाहिजे. यासाठी आपण पवित्र शास्त्रात पाहू अनुवादाचा चौथा अध्याय 1 ते 2 वचने, त्याचप्रमाणे नीतिसूत्र याचा 30वा अध्याय 5 आणि 6 वचन आणि प्रगटीकरण याचा 21वा अध्याय 18 आणि 19 वचन, अनुवादाचा चौथा अध्याय 1 आणि 2 वचन. मी वाचतो अनुवादाचा चौथा अध्याय 1 आणि 2 वचन. आता अहो इस्राएल लोक हो, जे विधी व नियम मी तुम्हाला शिकवित आहे ते पाळावेत, म्हणून तुम्ही ते ऐकून घ्या, म्हणजे तुम्ही जिवंत राहाल आणि तुमच्या पूर्वजांचा देव परमेश्वर तुम्हाला जो देश देत आहे त्यात प्रवेश करून तो वतन करून घ्या. जी आज्ञा मी तुम्हाला देत आहे तिच्यात काही अधिक उणे करू नका, अशासाठी की तुमचा देव परमेश्वर ह्याच्या ज्या ज्या आज्ञा मी तुम्हाला देत आहे त्या तुम्ही पाळाव्यात. त्याचप्रमाणे नीतिसूत्र याचा 30वा अध्याय आणि 5 आणि 6 ही वचने देखील आपण वाचूया की देव तिथं त्याच्या वचनाबद्दल काय बोलत आहे. ईश्वराचे प्रत्येक वचन शुद्ध आहे, त्याचा आश्रय करणाऱ्यांची ती ढाल आहे. त्याच्या वचनात तू काही भर घालू नकोस, घालशील तर तो तुझा दोष उघड करील आणि तू लबाड ठरशील. आमेन. प्रगटीकरण याचा 21वा अध्याय आणि 18 आणि 19 वचन आपण वाचूया, तिथं काय सांगितलेलं आहे.
तिचा तट यास्पीस रत्नाचा होता आणि नगरी शुद्ध काचेसारखी शुद्ध सोने होती. नगरीच्या तटाचे पाये वेगवेगळ्या मूल्यवान रत्नाने शृंगारले होते.
नाही, 21:18.
Not to remove. शेवटचं वचन. 22, 22 आणि शेवटचा.
हो, सॉरी, 22 आणि ठीक आहे, मी वाचतो. ह्या पुस्तकातील संदेश वचने ऐकणाऱ्या प्रत्येकाला मी निश्चयपूर्वक सांगतो की जो कोणी ह्यात भर घालील त्याच्यावर ह्या पुस्तकात लिहिलेल्या पीडा देव आणील, आणि जो कोणी ह्या संदेशाच्या पुस्तकातील वचनातून काही काढून टाकील त्याचा वाटा ह्या पुस्तकात वर्णन केलेल्या जीवनाच्या झाडातून व पवित्र नगरीतून देव काढून टाकील.
पाहिलं प्रियांनो की देव त्याच्या वचनासंदर्भात किती गांभीर्य ठेवतो. म्हणून प्रियांनो, जेव्हा त्याने आपल्याला ह्या वचनाची सेवा किंवा वचन सांगण्याची जी काय कृपादानं दिलेली आहे, ज्यावेळेस आपण त्या वचनाची सेवा करतो, त्याचा प्रचार करतो, हे गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचे आहे की आपण आहे त्या संदर्भात, त्या अर्थात, मूळ अर्थात ते मंडळीपर्यंत त्याच्या लोकांपर्यंत नेणं महत्वाचं आहे. मग ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे लिगलिझम, कट्टरपंथी आणि उदारमतवादी वचनाच्या सेवेकरता आणि मंडळीकरता अत्यंत धोकादायक आहे. आणि म्हणून आपल्याला काय करायचे आहे की देवाच्या वचनाचा उलगडा मंडळीला करून सांगायचा आहे. देवाच्या वचनाची जी रेष आहे त्यावरच राहणं फार महत्वाचं आहे. लेखकाच्या द्वारे लिहिलेलं गेलं पुस्तक किंवा जे काही लिखाण आहे ते त्याचा मूळ उद्देश मंडळीपर्यंत पोहोचत आहे का हे पाहणं गरजेचं आहे. आपण जर वरवर पाहून जर त्याचा अर्थ लावत असू तर ते चुकीचं आहे आणि त्यामुळे कधीच देवाचा जो मूळ उद्देश आहे त्याच्या लोकांपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून आपल्याला देवाचं वचन अभ्यासून, व्यवस्थितरित्या अभ्यासून, कारण देवाचं वचन आहे आहे तसं मूळ उद्देश त्याचा उलगडा मंडळीसमोर प्रस्तुत करणं हे महत्वाचं आहे आणि हेच उपदेशकाचं पहिलं काम आहे. जर आपण तसं करत नाही तर आपण देवाविरुद्ध स्वैराचार करू. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हवा आणि सर्प याचं संभाषण, ते आताच आपण उत्पत्ती 2 आणि 3 ह्या अध्यायातून पाहिलं प्रियांनो. म्हणून देवाचं वचन जी सरळ लाईन आहे त्या सरळ लाईनावरच आपल्याला राहणं गरजेचं आहे. आणि ती सरळ लाईनाचा जो मूळ उद्देश आहे, जो मूळ संदर्भ आहे, जो मूळ अर्थ आहे तो समजून उमजूनच देवाच्या लोकांपर्यंत, देवाच्या मंडळीसमोर प्रस्तुत करणं महत्वाचं आहे. जर आम्ही त्याच्या वर जातो तर आम्ही कट्टरपंथी ठरू आणि जर आम्ही त्याच्या खाली येतो किंवा आम्ही त्याच्यातलं काही कमी करतो तर आम्ही उदारमतवादी असे ठरू, आणि जे नक्कीच देवाच्या नजरेमध्ये स्वैराचारी किंवा पाप असं ठरतं. देवाप करो ह्या बोधाच्या द्वारे त्याने आपली अंतःकरणे भरली जावे आणि त्याचं जे मूळ वचन आहे, जो अर्थ आहे त्याने आपल्या अंतःकरणात द्यावा आणि आपण त्याच्यावर मनन पोषण करून त्याच्यावर जीवन व्यतीत करावं. धन्यवाद.